नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत उपवासाची इडली आणि त्यासोबत उपवासाचे सांबर कसे बनवायचे. इडली तर तुम्ही बऱ्याचदा खाल्ली असेल, पण उपवासाचे हे सांबर तुम्ही कधीच खाल्ले नसेल. तर कसे बनवायचे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण एक कच्चा बटाटा घेणार आहोत. यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आता हा बटाटा आपल्याला बारीक पातळ असा चिरून घ्यायचा आहे. इथे मी मीडियम साईजचा एक बटाटा घेतलेला आहे. आता इथे मी याच पद्धतीने हा संपूर्ण बटाटा चिरून घेते. आता हा चिरून घेतलेला बटाटा इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. संपूर्ण चिरून घेतलेला बटाटा इथे मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटीला थोडंसं कमी पाणी यामध्ये घालायचं आहे आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी वरई घालायची आहे, म्हणजेच एक वाटी भगर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 1-2 चमचे दही आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी यामध्ये टाकायचं आहे. पाणी इथे आपल्याला जास्त वापरायचे नाही. आता आपण मिक्सरला याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. ही पेस्ट जी आहे ती आपल्याला ज्या पद्धतीने आपण इडलीचे बॅटर तयार करतो त्या पद्धतीने बारीक करून घ्यायची आहे. आता हे तयार केलेलं इडलीचं बॅटर इथे आपण या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून इथे आपण एक 10 मिनिटांसाठी तसेच साईडला ठेवून दिले होतं. 10 मिनिटांनंतर इथं आपलं हे पीठ छान असं भिजलेलं असेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे.
यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा इनो यामध्ये घालायचा आहे आणि यावरती थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर इथे आपण लगेचच इडली तयार करायला घेणार आहोत. इथे मी इडली प्लेटला अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. यानंतर एक एक चमचा बॅटर आपल्याला या इडली प्लेटमध्ये सोडायचा आहे. आता अशाच पद्धतीने मी बाकीच्यासुद्धा प्लेटमध्ये हे बॅटर ओतून घेते. आता ही प्लेट आपण या इडली पात्रामध्ये ठेवून देणार आहोत आणि यावरती झाकण ठेवून एक 10 ते 12 मिनिटांसाठी इथे आपल्याला छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. 10 ते 12 मिनिटांनंतर याला छान अशी वाफ आलेली आहे. आता इथे आपण एका सुरीच्या साहाय्याने हे चेक करून घेणार आहोत. जर सुरीला हे पीठ चिकटत असेल तर इडली इथे आपली तयार झालेली नाही, यासाठी आणखीन 5 मिनिटांपर्यंत आपल्याला वाफवून घ्यायची आहे. आणि जर हे पीठ चिकटत नसेल तर इडली इथे आपली ही तयार झालेली आहे. आता इडली थोडीशी थंड झाल्यानंतरच इथे आपल्याला काढून घ्यायची आहे. आता इडली इथेही थोडीशी थंड झालेली आहे. इथे आपण एका सुरीच्या साहाय्याने या इडल्या काढून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर पाहू शकता तुम्ही इथे आपली ही इडली मस्त अशी जाळीदार तयार झालेली आहे. फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये इथे आपण ही इडली तयार करून घेऊ शकता. यानंतर इथे आपण इडलीचे सांबर तयार करून घेणार आहोत. यासाठी इथे आपल्याला एक मीडियम साईजचा बटाटा साल काढून चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर एक वाटी लाल भोपळा चिरून घ्यायचा आहे. एक अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि अगदी थोडंसं रताळ साल काढून चिरून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे स्वच्छ पाण्याने चांगले धुवून घेणार आहोत. हे धुवून घेतल्यानंतर इथे आपल्याला हे सर्व एका कुकरच्या डब्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये इथे आपण पाणी घालून घेणार आहोत. आणि कुकरला इथे आपल्याला 3 ते 4 शिट्टी देऊन घ्यायची आहे. कुकरला 3 ते 4 शिट्टी देऊन झाल्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही भोपळा अगदी छान मऊ असा शिजलेला आहे. आता हे थोडंसं थंड झाल्यानंतर हे सर्व इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक्स्ट्राचे पाणी घालायचे नाही आणि यामधील पाणीसुद्धा इथे आपल्याला काढायचे नाही.
यानंतर यामध्ये आपण 1 ते 2 चमचे लाल मिरची पावडर यामध्ये घालून घेणार आहोत. इथे तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक अर्धा चमचा जिरे यामध्ये घातलेला आहे. आता हे मिक्सरला इथे आपण बारीक करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचं हे घट्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. इथे आपण लगेचच आता सांबर तयार करायला घेणार आहोत. यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची इथे यामध्ये टाकलेली आहे. हिरवी मिरची इथे आपल्याला या तेलामध्ये थोडीशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर तयार केलेलं जे मिश्रण आहे ते मिश्रण आपल्याला या पॅनमध्ये टाकून घ्यायचं आहे. मिश्रण या पॅनमध्ये टाकल्यानंतर 1 ग्लास पाणी इथे आपण यामध्ये घातलेलं आहे. आता हे पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घट्ट किंवा पातळ तुम्हाला आवडेल तसं हे सांबर तुम्ही तयार करून घेऊ शकता. इथे मी 1 ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे. चवीपुरते मीठ आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता हे संपूर्ण मिश्रण इथे आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक छान अशी उकळी देऊन घ्यायची आहे. एक 5 ते 7 मिनिटांपर्यंत इथे आपण याला छान असे शिजवून घेणार आहोत. रेसिपी इथपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. तर पाहू शकता तुम्ही एक 5 ते 7 मिनिटांनंतर या सांबरला छान अशी उकळी आलेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी उपवासाला नक्की ट्राय करून पहा आणि आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.